तर रामकृष्ण हरी मंडळी, हे बा आमची मिरच्यावर फवारणी चालू आहे. मिरच्या थोड्या अशा कोकडल्यावानी झाल्या होत्या, त्यामुळे मिरच्यावर फवारणी चालू आहे. माझे मिस्टर फवारीत आहे. शेतकऱ्याचं असं जीवन असतं मित्रांनो. हे बा अशी फवारणी चालू आहे. तर आता दिवाळीपासून तिसरी फवारणी आहे ही. या थंडीमुळं जादा कोकडा येत आहे त्या मिरच्यांवर. तर कशा वाटल्या मिरच्या आमच्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मिरच्याची फवारणी झालेली आहे, आता वांग्याची फवारणी चालू आहे. तर हे बा आमचे वांगे कसे आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. छान असे वांग्याचे झाडं रोपलेले आहे. नांगर उडवशील. हे बा अशी फवारणी चालू आहे आमची शेतकऱ्याची. हे बा हे वांग्याचे झाडं आहे. काल ओखरपाळी बसवली याला. हे दोन ब्रेड दिसते, त्याच्यात गवारी लावलेली आहे. हे बा या मिरच्या आहे आमच्या. हे बा असे वांगे झाडं लावलेले आहे आम्ही. गवारीची फवारणी चालू आहे आता.
रामकृष्ण हरी मंडळी, तर फवारणी चालू आहे. मिरच्या आणि वांगे फवारणी चालू आहेत. तर आमच्या मिरच्या आणि गवार कशा आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि रामकृष्ण हरी, ओम साईराम, जय साईराम.